श्री विनायक सुझुकी कुडाळ गणेश चतुर्थी निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782. वेंगुर्ला तालुक्यात ठिकठिकाणी मंगळवारी सकाळी पाणवठ्यावरून आणण्यात आलेल्या गौराईचं रात्री भक्तिभावानं विसर्जन करण्यात आलं. यावेळी सर्वांना नाचणीची भाकरी, शेगुलाची भाजी प्रसाद म्हणून देण्यात आले. गावागावात गेली अनेक वर्ष ही परंपरा सुरू आहे.
कोकणात सध्या गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. काही ठिकाणी आपल्या प्रथा परंपरेनुसार 5 दिवस, 7 दिवस, 11 दिवस, 21 दिवस असं गणेशाचं पूजन सध्या कोकणात ठिकठिकाणी सुरू आहे. आणि या गणपती गजाननाच्या आगमनासोबतच या ठिकाणी माहेरवाशिणी म्हणून असलेल्या गौराई या सुद्धा आपल्या आपापल्या प्रथेप्रमाणे प्रत्येक घरोघरी आणल्या जातात. काही ठिकाणी 6व्या दिवशी तर काही ठिकाणी 7व्या दिवशी या गौरींचं आगमन होतं. काही ठिकाणी वस्तीच्या गौरी असतात, काही ठिकाणी ज्या गौरी असतात त्यांच्या मूर्तींचं पूजन केलं जातं प्रथे परंपरेनुसार. तर काही ठिकाणी आपल्या घराच्या जवळ जे पाणवठे असतात त्या पाणवठ्यावरून 5 खडे, त्याचप्रमाणे 5, 7 किंवा 11 खडे त्या पाणवठ्यावरून आणले जातात. किंवा रानभाज्या ज्या असतात त्या सुद्धा या गौरीच्या प्रतिकृतीत त्याचं पूजन केलं जातं प्रत्येक घरोघरी. अशा प्रकारे गौरी आणल्या जातात. तर पाहूया गौरींचं पूजन कशा कशा प्रकारे केलं जातं. आणि या गौरींच्या पूजनाबरोबरच त्यांना नाचणीची भाकरी व शेगुलची भाजी देण्याची प्रथा सुद्धा ठिकठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. एकत्रित हे गौरींचं पूजन होतं व त्यानंतर सायंकाळी विसर्जन केलं जातं. तर कशा प्रकारे हे गौरींचं पूजन असतं आपण पाहूयात. आणि ज्या नाचणीच्या भाकरी आणि शेगुलची भाजी सुद्धा जो प्रसाद म्हणून गौरींना दिला जातो तो सुद्धा आपण पाहूयात.
मंगळवारी या गौरी नजीकच्या पाणवठ्यावरून सुहासिनी महिलांनी आपापल्या घरी आणल्या. बांबूपासून बनवण्यात आलेली पडली, त्यात धान्य आणि रानात मिळणाऱ्या वनस्पतींपासून बनवण्यात आलेली गौरी सोनपावलांनी घरी आणत तिचं पूजन करण्यात आलं.
यानंतर महिलांचा पारंपरिक ओवसे भरण्याचा कार्यक्रम पार पडला. यानंतर सायंकाळी सर्वजण एकत्रित या गौरी आणि गणेशाची आरती करतात. गौरीला नाचणीची भाकरी आणि शेगलाची भाजीचा नैवेद्य देऊन गाराणं घातलं जातं. यानंतर पुढील विसर्जनाच्या कार्यक्रमाला सुरुवात होते.
आपण मगाशी बघितलं गौरी थाटात या ठिकाणी गौरीचं आगमन झालं. वेगवेगळ्या परंपरेनुसार ठिकठिकाणी असं आगमन होतं. काही जण मूर्तीचं पूजन करतात तर काही जण अशा प्रकारे जे आपण बघितलं पाणवठ्यावर जाऊन गौरी आणली जाते, त्याच्यानंतर गौरीचं पूजन केलं जातं आणि बरेच नैवेद्य दाखवला जातो, आरती होते. त्याच्यानंतर महिलांचा जो औषे भरण्याचा कार्यक्रम आहे तो सुद्धा होतो आणि त्याच्यानंतर सायंकाळी या गौरींना नाचणीची भाकरी व शेगलाची भाजी असा नैवेद्य देण्याची सुद्धा प्रथा आहे. तर मी आता आहे मातोंड गावामध्ये आणि मातोंड गावात सुद्धा विविध प्रथा आणि परंपरेनुसार या गौरी आणल्या जातात. म्हणजे मगाशी जसं आपण बघितलं गौरी आणल्या जातात, या मातोंड गावात ही अशा ठिकठिकाणी गावात विविध वाड्या आहेत, त्या ठिकाणी अशी प्रथा आहेत गौरी आणण्याची. परंपरेनुसार गेली कित्येक वर्ष ही परंपरा या ठिकाणी सुरू आहे आणि.
तर आपण हे बघतो या ठिकाणी हे भाकरी भाजण्याचे हे बघा, हे अशा पद्धतीने पारंपरिक हे पूर्ण मातीचं घर आहे आणि मातीच्या घरात हे पारंपरिक ही आपण म्हणतो ते स्वयंपाकगृह आहे आणि चुलीवर अशा नाचणीची भाकरी भाजण्याचा कार्यक्रम सुरू आहे. आणि आपल्यासोबत काकी आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने आता आम्ही बघितलं की गौरी सकाळी आणलेली आहे, तिचं पूजन झालेलं आहे आणि एक विशिष्ट परंपरा ही ठिकठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. एक पारंपरिक पद्धतीची गौरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली, पूजन झालं. तर कशा प्रकारे तुम्ही गौरी आणतात, सकाळपासून कसा या ठिकाणी हा कार्यक्रम असतो?
मग एक पडली घेतो बेताची, त्याच्यात तांदूळ घालतो, एक विडा, खण वगैरे सगळं सामान घालतो. त्याच्यानंतर एक हळदीचा ठाम, दुसरं हरण, हरणाचा एक ठाम, भाजी लाल भाजीचा ठाम, तिरडा एक आणि ह्याचा आघाड्याचं एक झाड, असे एकत्र आम्ही ते रानात मिळणारी आणतो.
म्हणजे रानात मिळणाऱ्या सगळ्या वनस्पती.
त्याच्यानंतर त्याला एक गौरीचा फोटो जोडतो आणि ते आम्ही विहिरी घेऊन जातो. विहिरीत एक नेल्याच्या नंतर त्याचं आम्ही पूजन करतो. त्याच्यात 11 किंवा 7 त्या पाण्यात दगड टाकतो, वाटी ठेवतो त्याच्यात. तिचं पूजन झाल्याच्या नंतर तोंडात पाणी घ्यायचं आणि ते न बोलता घरी आणायचं. एका कोपऱ्यात पाणी टाकायचं आणि नंतर पट्टी पूजेला लावायची ती सर्व आणून आणि एका कोपऱ्यात पाणी टाकायचं. मग घरात आमच्या गौरी आले असे आले. नंतर आम्ही सगळी बायका त्याची पूजा करतो. नंतर 11-12 वाजता नंतर आम्ही त्याचे सुप घेऊन मांडवळ करतो. त्याच्यात आम्ही पोहे, 5 जिन्सी फळं किंवा पोहे, पानं असं हळदीची पानं ठेवून वारथ्या करतो. आणि नंतर आम्ही देवळात वगैरे जातो, फिरून येतो. तर दुपारी जेवण त्याला आम्ही तांदळाची खीर आणि अळू मुळाची भाजी याचा नैवेद्य दाखवतो, आरती करतो. संध्याकाळी आम्ही तसे नाचणे, तांदूळ वगैरे 5 जिन्सी धान्य घालून त्याचे भाकरे भाजतो. त्याच्यानंतर शेगलाची भाजी करतो, 5 जिन्सी रानटीत भाजी, असे करून आम्ही संध्याकाळी त्यांना परत विहिरीवर परत नेऊन सोडतो.
आमच्याकडे 60-70 भाकरी भाजल्या जातात. आमची फॅमिली मोठी आहे, त्यामुळे आम्हाला एवढ्या भाकऱ्या लागतात, जास्तच लागतात पण कमी लागत नाही.
आणि देवीचं विसर्जन झाल्यानंतर या भाकऱ्या वाटल्या जातात.
हा, ह्या सगळ्या भाकऱ्या आमच्याकडे सगळे गावातली लोक येतात वाड्यातली आणि भाकरी आणि भाजी घेऊन जातात.
म्हणजे सकाळपासून हा कार्यक्रमाची तयारी सुरू असते.
आणि चालू असतं, संपूर्ण दिवस आम्ही बिझी असतो या देवीच्या कार्यक्रमाला.
अशा प्रकारे ही आगळी वेगळी प्रथा ही केली जाते आणि अशी प्रथा बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, ठिकठिकाणी पाहायला मिळते अशा पद्धतीने. आणि अनेक वर्ष कोकणात ही अशा प्रथा या जपल्या जात आहेत आणि हा जपण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी या प्रत्येक कुटुंब करत आहे. आणि अशाच प्रकारे हाच एक वेगळेपणा आपल्याला कोकणात गणेशोत्सवा वेळी पाहायला मिळतो.
विसर्जन आता झालेला आहे. आणि जो मगाशी आपण बघितला तो नाचणीची भाकरी आणि शेगलाची भाजी हा जो नैवेद्य आहे तो आता प्रत्येक घरी जे ग्रामस्थ आहेत किंवा जे त्या ठिकाणचे त्या वाडीतले लोक आहेत त्यांना दिला जाणार आहेत. बघूया कशा प्रकारे हा नैवेद्य दिला जातो. आणि त्यानंतर हा जो एक दिवसीय जो गौरीचा पूजन आणि विसर्जनचा जो कार्यक्रम असतो तो या ठिकाणी या नैवेद्य जो वाटप केला जातो त्याच्यानंतर हा समाप्त होतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.